रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उबाठांनी आजच्या सामनाच्या लुटूपुटूच्या मुलाखतीमध्ये आपल्या आडनावाबद्दल बरीच बालिश बडबड केली. उबाठा अहो माणसाचं आडनाव नाही त्याचं कर्तृत्व ब्रँडेड असावं लागतं. आणि आज पुन्हा पुन्हा आडनावाच्या ब्रँडबद्दल बोलून तुम्ही सिद्ध केलं की तुमच्याकडे फक्त ठाकरे हे आडनाव आहे तुमच्याकडे कर्तृत्व नाही दातृत्व नाही वक्तृत्व नाही आणि नेतृत्व तर मुळीच नाही. ठाकरे हा ब्रँड फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब हे व्यक्तिमत्व खूप ग्रँड आहे. अहो मला सांगा की ब्रँडेड वस्तूंचा संबंध हा जनसामान्यांशी असतो का? ब्रँड हा एअर कंडिशन दुकानांच्या मध्ये विक्रीला ठेवलेला असतो. आणि उबाठा तुम्ही सुद्धा तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची तत्व आणि विचार विकायला काढले म्हणून तुम्हाला ब्रँड आठवतोय. अहो गोर गरीब राबणाऱ्या कष्टणाऱ्या सर्वसामान्यांना ब्रँड नाही हो परवडत. त्यामुळे तुम्ही कधी जनसामान्यांच्या दुःखांशी नाळ जोडलीच नाही. एकनाथजी शिंदे साहेब हे कष्टकऱ्यांच्यासाठी दलितांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी वारकऱ्यांसाठी लाडक्या बहिणींच्यासाठी कष्टत राहिले आणि त्याच्यामुळं त्यांचं नेतृत्व हे ग्रँड झालंय. बरं जाऊ द्या. मला फक्त एवढंच सांगा की जर तुमचं आडनाव आहे इतकं ब्रँड तर उबाठा निवडणुकीमध्ये का बरं व्याजला तुमचा बँड? अपयशाच्या मुळं तुम्ही इतके झालात सॅड की आम्हाला आता भीती वाटतीये की तुम्ही थोड्या दिवसांनी होणार आहात का मॅड?